नमस्कार मंडळी, मी डॉक्टर गीतांजली सुददलवार, यवतमाळ. Ranggandh Kalasakt Nyas चाळीसगाव यांच्या प्लॅटफॉर्मवरून मी आज पुनश्च आपल्या भेटीला आलेली आहे. सध्या मीडियावर सगळ्यात चर्चा जर कुठल्या गोष्टीची असेल तर ती प्रयागराजमध्ये चालू असणाऱ्या कुंभमेळ्याची, महाकुंभमेळ्याची. आणि मला अतिशय आनंदाने हे तुम्हाला सांगावंसं वाटतं की मी स्वतः त्याचा अनुभव घेतला मागच्या आठवड्यामध्ये. खूप इच्छा होती की हे सगळं बघायची. इतकं मोठं आयोजन आपल्या इथं होत आहे एकशे चव्वेचाळीस वर्षानंतर, ते आपण अनुभवायलाच पाहिजे. असे तीव्र इच्छाशक्तीमुळं तिथं मी गेले आणि ते सगळं मी अनुभवलं आणि म्हणून तुमच्याशी आज ते शेअर करते. एक गंमत तुम्हाला कळते आहे का यातली, की आम्ही लाखो करोडो भारतीयांनी आणि विदेशातून पण काही जे लोक आले आहेत त्यांनी खाजगीतच नाही हो, जाहीरपणे ही कबुली दिली आहे की आम्ही पापं केली आहेत, हो की नाही? नाही तर कुंभमेळ्यामध्ये कशाला जातो आपण, संगमावर स्नान केलं की पापं धुतली जातात म्हणून, हो ना? केवढं धाडस आहे हे सगळ्यांचं. नाहीतर लोक शक्य आहे का म्हणजे हे कबूल करणं जाहीरपणे, ते पण पाठ थोपटून घ्यायची ना स्वतःची आम्ही सगळ्यांनी. जोक्स अपार्ट, पाप म्हणजे काही अगदी एखाद्याचा खून बिन किंवा फार काही वाईट गोष्टी केल्या अशातल्या गोष्टी नाही, पण कळत ना कळत किंवा कधी चिडून, कधी छोट्या छोट्या कारणावरून प्रत्येकाच्या हातून कुणाचं तरी मन दुखावलं जातं, कुणाचं तरी छोटं मोठं नुकसान होतं. त्या सगळ्याची कबुली तिथे दिली जाते. आपल्या पूर्वजांना अर्धदान दिलं जातं, त्यांची आठवण त्या निमित्ताने केली जाते. आणि ही काही फक्त अंधश्रद्धा नाही आहे, याच्यामध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन आहे, कॅल्क्युलेशन्स आहेत. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे हे सगळं. आपल्या पूर्वजांनी त्या काळामध्ये हे सगळं कसं काय केलं असेल ही एक आश्चर्याचीच गोष्ट आहे. हे सगळी कॅल्क्युलेशन्स, हे टायमिंग, म्हणजे कितीतरी हजारो वर्षापासून हे सगळं चालत आलेलं आहे. केवढं मोठ्या पूर्वजांची ठेव आहे ही आपल्यासमोर, आणि आजही ती पाळली जाते, पुढेही पाळली जाईल. कारण भौतिकदृष्ट्या माणूस कितीही पुढे गेला तरी त्याचा बेस काही हालत नाही आणि तो हालायलाही नाही पाहिजे. त्या मेळ्यामध्ये गेल्यानंतर मला अभिमान वाटला आपण भारतीय असल्याचा, आपण हिंदू संस्कृतीचा भाग असल्याचा. त्या महाकुंभ मेळ्यामध्ये लाखो करोडो लोक होते आणि सगळे एकाच पातळीवर होते. तिथं अठरा पगड जातीचे लोक होते, कुणी तुम्हाला तुमची जात विचारत नव्हतं. तिथं उच्चपदस्थ अधिकारी पण होते, उच्च शिक्षित पण होते, मध्यमवर्गीय होते, आबालवृद्ध होते, स्त्रिया होत्या, कामगार वर्ग असतील त्यातले काही ते, पण त्या ठिकाणी सगळे समान होते. म्हणजे आम्ही मनात आणलं, एका ध्येयाने प्रेरित होऊन जर आम्ही भारतीयांनी मनात आणलं तर आम्ही एकाच पातळीवर अख्खा देश उतरू शकतो हे दाखवून दिलं की नाही आपण. किती भव्य आयोजन आहे ते.
बाहेरच्या देशातल्या शिस्तीचं आम्ही तोंड फाटेपर्यंत कौतुक करतो. ते आमची पाठ थोपटत नाहीत किंवा आम्हाला काही देत पण नाहीत, पण फार कौतुक आम्हाला त्यांच्या शिस्तीचं. पण अहो, इथं पण लाखो लोक रोज येत आहेत, तेवढ्याच शिस्तीने जात आहेत, संगमावर स्नान करतायत, तेवढ्याच शिस्तीने वापस जात आहेत. याच्यासाठी आपली पाठ थोपटून घ्या की स्वतःची, किंवा आयोजकांची थोपटा. त्या आयोजकांचं कौतुक न करण्याचा करंटेपणा न कुणीही करू नये असं मला वाटतं. लाखो करोडो लोकांच्या राहण्याची, जेवणाची, स्नानाची, येण्या जाण्याची सगळ्यांची व्यवस्था करणं म्हणजे काय? अहो, आपल्या घरी एक छोटेखानी कार्यक्रम करतो आपण, केवढी तारांबळ उडते आपली. आणि त्या संपूर्ण एरिया एरियामध्ये तीस पस्तीस किलोमीटर पायी फिरले मी, मला कुठंही कचऱ्याचा ढीग दिसला नाही, कुठंही अस्वच्छ घाण दिसली नाही, कुठंही कसलाही घाणेरडा वास तिथं आलेला नाहीये. इतकी लोकं रोज येतात, जेवतात, खातात, राहतात. खूप कमाल आहे. म्हणजे त्या सगळ्या त्यांच्या मुख्यमंत्र्यापासून त्या सफाई कामगारापर्यंत सगळ्यांना मानाचा मुजरा करावा असं वाटतं मला. कुठलाही राजकीय हेतू नाही आहे लक्षात घ्यायच्यामध्ये. एक प्रामाणिक अनुभवलेली, स्वतःच्या अनुभवावरून आलेलं हे मत आहे. अचंबित करणारं आहे ते सगळं. इतका लाखोंचा जनसमुदाय आणि इतक्या शिस्तबद्ध रीतीने थोडं सगळं चाललेलं आहे तिथे. आपल्याकडच्या काही असतात मंडळी, ती म्हणतात इतक्या लोकांच्या गर्दीमध्ये जायचं, काही इन्फेक्शन झालं तर. मला मजा वाटते अशा लोकांची. चाट सेंटरवर अगदी मस्त चोपून खाताना दिसतात ही मंडळी. स्विगी झोमॅटोवर तर यांचा इतका विश्वास आहे हो, जसं काही त्यांचं किचन यांच्या देखरेखीखाली साफ झालंय. पण इथं मात्र असतात काही लोक अशी. आमच्या विदर्भामध्ये ना स्वतः स्वतःला त्रास करून घ्यायचा असेल तर शेकून घ्या म्हणायचं, एक शब्द आहे तो, शेकून घ्यायची. असेही निगेटिव्ह बोलणारे लोक आहेत की कशाला तिथं स्वतःची शेकून घ्यायची असेल तर जा. पण या सगळ्या निगेटिव्हिटीला बाजूला ठेवा. इतकं आपल्या पूर्वजांनी दिलेलं एकशे चव्वेचाळीस वर्षानंतर आलेला हा जो एक महान योग आपल्या आयुष्यामध्ये आलेला आहे, आपण भाग्यवान आहोत आपल्या आयुष्यामध्ये हा आलेला आहे. पुढचे एकशे चव्वेचाळीस वर्ष आपण जगणार नाही आहे. मी मध्ये यूट्यूबवर ना एक व्हिडिओ पाहिला होता की एक पुढचा महाकुंभ कसा असेल, व्हर्च्युअल असेल, लोक व्हर्च्युअल स्नान करतील, आकाशातून त्यांची वाहनं येतील, रोडवरून येणार नाहीत वगैरे वगैरे. पण महाकुंभ होणार हे त्यांना पण मान्य आहे. म्हणजे शेवटी माणूस बेस आपलं मूळ विसरणार नाही, विसरूच शकत नाही. मुळसा मुळामध्ये माणसाने वस्ती वसवायला सुरुवात केली तीच मुळी नदीच्या किनारी, पाण्याचा स्रोत तिथं आहे. तिथं पंचमहाभूतांना तुम्ही अमान्य करू शकत नाही, भले तुम्ही ईश्वर माना न माना. पंचमहाभूताशिवाय तुमचं आयुष्यच नाही आहे, तुमचा श्वासच नाही आहे, तुमचं शरीरच नाही आहे. म्हणूनच आपण गंगेला आई म्हणतो, देवी म्हणतो, तिची पूजा करतो. प्रत्येकाचा विश्वास वेगळा आहे, प्रत्येकाची श्रद्धा वेगळी आहे, मला मान्य आहे. पण तरी हा हा अनुभव आहे ना, घ्यावा. ज्यांना शक्य आहे त्यांनी जरूर घ्यावा. तिथं पाप धुतलं जातं की नाही मला माहीत नाही, प्रामाणिकपणे माहीत नाही. पण तिथून येताना एक पॉझिटिव्ह एनर्जी आपण नक्की घेऊन येतो हे मात्र मी अनुभवलं आहे. एक छोटं उदाहरण सांगते मी तुम्हाला. तिथे चालत असताना एका क्षणी आम्ही थकलो होतो खूप सगळेजण. आपल्याला कुठे सवय, घराच्या बाहेर पडले की बाईकवर पाय टाकणार आहे आपण. पंचवीस पंचवीस तीस तीस किलोमीटर चालणं म्हणजे काही चेष्टा आहे आपल्यासाठी. पण आमच्यासमोर एक आजीबाई अक्षरशः पंच्याहत्तर ऐंशी वर्षाच्या असतील, अक्षरशः वाकलेल्या होत्या त्या, त्या चालत होत्या. त्यांना पाहिलं आणि आम्हाला स्वतःची लाज वाटली. आणि एकही शब्द शब्द न उच्चारता, न कुरकुर करता आम्ही आमच्या हॉटेलपर्यंत पायी चालत आलो. ही पॉझिटिव्हिटी आहे. तिथं काही बायकर्स आहेत, मुलं यंग, ते सेवा म्हणून शंभर शंभर रुपये घेऊन आपल्याला तिथले पूल पार करून देतात. पाच पाच सहा सहा दहा दहा किलोमीटरचे ब्रिज बांधलेले आहेत ना तिथे. आणि ज्यांना चालणं नाही होत खूप, त्यांना प्रॉब्लेम्स आहेत गुडघ्यांचे वगैरे, त्यांना खरोखर ते खूप उपयोगी आहे. ते मुलं सोडतात तिथे पलीकडे आपल्याला पाच दहा किलोमीटर आपले पायी चालणं वाचतं. पण येताना रात्र झालेली होती आणि बायकर्सना ट्रॅफिकमुळं पोलिसांनी बंदी घातलेली होती. मग पायी येण्याशिवाय सगळ्यांना इलाजच नव्हता. आम्ही सगळे पायी चालत होतो जथ्थ्याने. आणि मग खूप थकल्यावर थोडेफार टेकत होते लोक तिथे साईडला. तर असंच आम्ही पण बसलेलो असताना एक आमच्या शेजारी एक कुटुंब बसलं होतं, सधन कुटुंब होतं आणि एक तरुण मुलगी पण होती त्यात. आणि तेवढ्यात आमच्या समोरून एक बाईकवाला गेला. तर ती मुलगी काय म्हणाली, मला असं वाटतं की आज जगातला सगळ्यात श्रीमंत व्यक्ती जर कोण आहे तो हा बाईकवाला आहे. <laughs> म्हणजे ती खूप थकलेली असल्यामुळे तिला असं वाटत होतं त्या क्षणी की बाईक मिळाली तर स्वर्गसुख आहे आपल्याला. पण या अनुभवातून ती पण हे शिकली ना की जेव्हा आपल्यावर वाईट वेळ येते ना तेव्हा छोट्या छोट्या गोष्टींचं महत्त्व सुद्धा किती असतं ते त्यावेळी कळतं आपल्याला. एरवी आपल्या अवतीभोवती सहज उपलब्ध असतात या गोष्टी, पण नाही कळत आपल्याला ते सगळं.
म्हणून एक खूप छान पॉझिटिव्ह एनर्जी तिथे नक्की मिळते. त्या गर्दीमध्ये आपण सहज पंचवीस तीस किलोमीटर चालून जातो. म्हणजे आपल्या आपल्यालाच आश्चर्य वाटतं, कसं काय केलं आपण हे सगळं, पण आपण करतो. कुणी याला मूर्खपणा म्हणेल, कुणी म्हणेल काय वेडेपणा आहे, तिथं जायचं घाणीमध्ये, इतक्या लोकांमध्ये काय पाप धुतली जातात, काहीतरी मूर्खपणा आहे. प्रत्येकाचा विचार वेगळा आहे, प्रत्येकाचा प्रत्येकाची श्रद्धा वेगळी आहे. कुणाला वाटतं हा मूर्खपणा आहे, वेडेपणा आहे, पण मी तुम्हाला सांगू, तुम्हाला जर शक्य असेल तर हा वेडेपणा जरूर करा. या वेडेपणातून खूप शहाणपणाचे धडे तुम्हाला नक्की मिळतील. आता फार दिवस नाही राहिलेत, थोडेसे दिवस राहिलेत, तेव्हा जरूर या वेडेपणाचा आनंद घ्या. आणि हा व्हिडिओ कसा वाटला जरूर कळवा. धन्यवाद.